Ladki Bahin Yojana अंतर्गत एक नवीन अपडेट आलेले आहे. तुमचा जो फॉर्म आहे, तुमचा जो अर्ज आहे तो आता का पेंडिंग दाखवत आहे त्याची माहिती आता ॲपमध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्यामध्ये एकूण तीन ऑप्शन आता ॲड करण्यात आलेले आहे. तर हे सर्व ऑप्शन नेमकं काय आहे बघूया सविस्तर ह्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमकं ऑप्शन काय आहे ते आपण तुम्हाला समजून सांगणार आहोत. ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्या नंतर इथं तिसऱ्या ऑप्शनला तुम्हाला दिसत आहे केलेला अर्ज. यापूर्वी तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर यापूर्वी तुम्ही जो अर्ज केलेला होता ते तुम्हाला इथं पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही या अगोदर अर्ज केलेला आहे तो तुम्हाला इथं पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून घ्यायचं आणि तुमचा फॉर्म सध्याला कोणत्या स्थितीमध्ये आहे ते तुम्हाला या ऑप्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. तर इथं बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू, म्हणजे हा फॉर्म सध्याला रिव्ह्यूमध्ये आहे असं तुम्हाला इथं स्टेटसमध्ये दाखवत आहे. तर इथं बघू शकता हे ऑप्शन तुम्हाला इथे तीन ऑप्शन पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर वरती तुम्हाला S M S verification done म्हणून तुम्हाला इथं ऑप्शन दिलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म सबमिट केला त्यानंतर व्हेरिफिकेशन डन झालेलं आहे असं तुम्हाला इथं दिसत आहे. त्यानंतर तुम्ही तिसरं ऑप्शन बघू शकता I button. या आय बटनवरती याच्या याची माहिती अशी आहे की तुम्हाला या तुमचा फॉर्म सध्याला कोणत्या स्थितीमध्ये आहे ते तुम्हाला इथं आय बटनमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पेंडिंग टू सबमिटेड तुम्हाला इथं दाखवण्यात आलं आहे, म्हणजे सध्याला तुमचा फॉर्म हा प्रलंबित ते सबमिटेड आहे असा तुम्हाला याचा अर्थ इथं पाहायला मिळत आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म जरी अप्रूव्ड झालेला असेल तर तुम्हाला असं अप्रूव्ड असं तुम्हाला इथं इन स्टेटसमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथं बघू शकता मित्रांनो, तुमचा फॉर्म सध्याला अप्रूव्ड झालेला असेल तर सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आणि सबमिट करून आणखी कोणतीही कारवाई आवश्यकता नाही असं तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. तर तिसरा ऑप्शन आहे इन रिव्ह्यू. तर इन रिव्ह्यूमध्ये जर तुमचा फॉर्म असेल तर तुमच्या पुढे असं इन रिव्ह्यू म्हणून इथं पाहायला मिळेल. आणि आपला फॉर्म जर रिजेक्ट झालेला असेल, नाकारला असेल तर तुमच्यासमोर असं आय बटनमध्ये नाकारला आहे असं म्हणून तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. त्यानंतर हे डिसअप्रूव्ड असं तुम्हाला इथं जर ऑप्शन आलेलं असेल तर can can edit and resubmit असं तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. तुमचा फॉर्म जरी डिसअप्रूव्ड झालेला असेल तर अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. सर्वेक्षण तुमचं जर पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही परंतु सबमिट सबमिटला बटन करून पुन्हा तुम्ही फॉर्म फॉर्म सबमिट करू शकता असं तुम्हाला इथं ही माहिती देण्यात आलेली आहे. आपला फॉर्म कोणत्या स्थितीत आहे यासाठी तुम्हाला इथं ऑप्शन I button म्हणून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे ऑप्शन तुमच्या पुढे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही तुमचा पहिले फॉर्म हा सबमिट झालेला आहे की नाही हे तुम्ही इथं बघू शकता. सर्वात आधी तुम्हाला तुमचा फॉर्म हा भ तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट केल्याच्या नंतरच तुम्हाला ही माहिती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या.